वणी येथे हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त भव्य मॅरेथॉन स्पर्धा. हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आज शिवतीर्थावर भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन आमदार संजय देरकर यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना उपजिल्हा प्रमुख अजिंक्य शेंडे यांच्या नेतृत्वात करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये सहभागी मुलामुलींना, स्पर्धकांना बक्षिसांचे वितरण सौ किरणताई देरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विदर्भ कन्या स्केटिंग मास्टर मनस्वीचा सत्कार करण्यात आला. असंख्य शिवसैनिकांच्या उपस्थित कार्यक्रम पार पडला.